माझ्या घरामध्ये एकदा एक मुलगी आली सुमितचे कपडे करायला, कुठे कॉस्ट्युम डिझायनर होती, आणि ती मुलगी माझ्याशी सतत इंग्लिशच बोले की how you ma'am आणि असं आणि तसं. मग मी तिला विचारलं, म्हटलं की I am just having tea, would you like to have some tea? तर मला सांगायला पाहिजे तुम्हाला की मला इंग्लिश पण येतं. मी म्हणजे मराठी मीडियममध्ये मुलांना घातलं म्हणजे मला इंग्लिश येत नाही म्हणून मी मराठी मीडियममध्ये घातलं असं काय नाही, मी खूप चांगलं इंग्लिश बोलते. तर तिला मी विचारलं तर मग दोनदा ती नाही म्हणली आणि त्यांचं काम संपतच नव्हतं तिचं आणि सुमितचं. तर मग शेवटी मी तिला म्हटलं की you please tell me now, because now I am having my second cup of tea and you are not having anything, you are here for last one hour. तर मला म्हणाली, if it is not much of a trouble ma'am, I have half a cup of black coffee. म्हटलं ओके. मग मी अशी कॉफी करायला जात होते, तितक्यात तिचा फोन वाजला. तर मला म्हणाली, I am sorry, I will have to get this. म्हटलं बोल बाई, तुझा फोन बोल. तर तिने फोन घेतला आणि ती म्हणाली, अगं तिथेच ना, अगं तिथेच ना, अगं thaili ते ना तिकडच्या पांढऱ्या thaili ते ना, मी वापस आले की देते तुला, मी वापस आले ना देते तुला. म्हटल्याबरोबर मी तिला म्हटलं काय ग, बीडाची का नांदेडची? तर मला म्हणाली बीडाची. म्हटलं मग कशाला मगासपासून तोंडाला माझ्या फेस आणतेस इतका, कशासाठी? तर मग माझ्या लक्षात आलं, बरं त्याच्यानंतर हा त्याच्या आधी एकदा मला म्हणाली ती you were fabulous in Sakharam Binder. आता सखाराम बाइंडर काही इंग्लिश बोलणारी मुलगी बघणार नाही, नाही का? तर त्याच्यामुळे मला असं झालं की तुला माहिती आहे की मी मराठी अभिनेत्री आहे, सुमित राघवन हा मराठी उत्तम बोलतो, मराठी नाटकातून कामं करतो, तू मराठीतली बिडाची मुलगी आहेस, पण इंग्लिश बोललं की स्टॅंडर्ड ठरतं तुमचं आणि म्हणून तुम्ही इंग्लिशमध्ये बोलता. तर हे जे काय आहे ना बेगडी सगळं आपलं आपला आपलं विचार करण्याची जी बेगडी पद्धत आहे ती म्हणजे मला कळतच नाही, ते कोंबडी आधी की अंड आधी, तसं माझं झालंय की समाजाची विचारधारा अशी बेगडी आहे म्हणून सरकार असं वागतं, की सरकारची विचारधारा बेगडी आहे म्हणून समाज असा वागतो, हे मला कळत नाही.